त्याचं खरोखर तरंगिणी नावाचं कादंबरीत खूप सुरेख असं वर्णन आपण पाहतो. यामध्ये त्यांनी जेव्हा काही लिंगपूजा करत असताना एके दिवशी राजा त्या ठिकाणी येतो आणि बाहेरमध्येच लिंगपूजा बगीच्यामध्ये akkamahadevi एका चौथऱ्यावर बसून करत असताना राजा त्या ठिकाणी येऊन तिच्याकडं पाहत बसतो. त्यावेळेस ती सांगते की राजा, तुम्ही तुमच्या अटीचं उल्लंघन केलेलं आहे, तुम्ही दिलेलं पाळलेलं नाही वचन आणि ही तुमची पहिली चूक आहे असं म्हणून रागाने तिथून निघून जाते. नंतर राजाला आता काय करायचं, चूक तर झालेली आहे, परंतु पुन्हा आपल्या सर्व काही गोष्टी मनासारख्या करायचा प्रयत्न राजा सुरू करतो. त्याच वेळेस तुमच्या गुरूंना आपण इथं राजवाड्यात बोलवूयात राजमहालात असा आपल्या सेवकाकडून त्यांच्या समोर प्रस्ताव मांडतो. महादेवींना वाटतं की बरं झालं, गुरुदेवांची ह्या निमित्ताने तर आपल्याला दर्शन होईल आणि भेट होईल. आपण ह्या वैराग्यानं वैराग्यात किती अढळ असा आहोत, त्याचबरोबर हे वैभव मला काही मोह टाकू शकलेलं नाही, त्याच्यावर माझा मोह अजिबात झालेला नाही, हे पण त्यांनी पाहते. म्हणून akkamahadevi गुरुदेवांना आमंत्रण देण्यासाठी होकार देते. राजा स्वतः जाऊन गुरुदेवांना राजमहालात येण्याचं आमंत्रण देतात आणि दुसऱ्या दिवशी गुरुदेव त्या ठिकाणी येतात. अक्का महादेवीचं चेहऱ्यावरील तेज, त्यांचं वैराग्य पाहिल्यावर गुरुदेवांना मनोमन समाधान वाटतंय आणि ह्या समाधानामुळं त्यांनी त्यांच्या वचनांची आणि basava कल्याणकडून आलेल्या जंगमांच्या वचनांची नवनवीन चर्चा त्या करत राहतात. राजाला बराच वेळ बसून बसून कंटाळा येतो. ह्यांच्या ह्या आध्यात्मिक चर्चा ऐकणं आणि वचनं ऐकणं त्याला फार कठीण जातं. तेव्हा ते रागाने उठून म्हणतात, किती वेळ ह्याच गप्पा मारताय तुम्ही, हे वचनं आणि हे सोडून द्या, विनाकारण तिच्या डोक्यात नसत्या गोष्टी तुम्ही वैराग्याच्या कशाला घडवता. म्हणून म्हटल्यावर राग येऊन akkamahadevi त्यांना सांगते की राजा, तुम्ही या दुसऱ्या देखील दुसऱ्यांदा ही चूक करत आहात, तेव्हा मी तुमच्या आणखीन एका चूक झाल्यानंतर इथं राहणार नाही याची जाणीव करून देते असं सांगतात. गुरुदेव तिथून अपमान झाल्यानंतर राजमहाल सोडून निघून जातात.
पुढं नंतर काही ते आठ पंधरा दिवस जातात. त्यावेळेस basava कल्याणहून काही जंगम लोक हे वचन म्हणत चाललेले असतात आणि akkamahadevi त्यांची वचनं ऐकण्यासाठी बाहेर खिडकीत उभा राहून त्यांच्याकडं त्या वचनांकडं कान देऊन ऐकू लागतात. राजाला बरं वाटलं की बाबा आपण आता ही संधी साधावी आणि ह्या जंगमांना पाहिजे तर आत बोलव असं म्हणावं, म्हणून राजा लगेच निरोप पाठवतो की ह्या चाललेल्या जंगमांशी तुम्हाला बोलायचं असेल तर त्यांना महालात बोलवून घ्या, त्यांचा आदर सत्कार करा, त्यांना पाहिजे ते सर्व भोजनाची व्यवस्था मी करतो असं सांगितल्यानंतर अक्का महादेवीला खूप आनंद होतो आणि त्या जंगमांना चार पाच त्या बोलून घेऊन राजमहालात त्यांचा आदरातिथ्य छानपैकी करतात. आदरातिथ्य केल्यानंतर हे जंगम अक्का महादेवीच, तुम्हीच akkamahadevi म्हटल्यावर त्यांना देखील खूप आनंद होतो त्या जंगमांना. आणि त्यावेळेसच्या जंगमांचं काय असतं की खेड्यातून एक दिवस आणि नगरातून पाच दिवस मुक्काम करून घरोघरी जाऊन ही वचनं म्हणायची आणि हे वचन म्हणूनच मग त्या घराची भिक्षा घ्यायची आणि या भिक्षेचं सेवन करायचं. अशी ही जी काही जंगमांची त्या काळात प्रथा होती. त्यामुळं कुठेही ते आपलं वचन ऐकवल्याशिवाय कोणाचंही अन्न स्वीकारत नसत. अर्थातच इथेही अक्का महादेवीकडे आल्यानंतर प्रत्येक जण वचन म्हणून त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करतात. खूप वेळ जातो, संध्याकाळ होते, परंतु ह्यांची वचनं काही संपत नाही. आणि akkamahadevi आणखीन एक म्हणा, आणखीन एक म्हणा. akkamahadevi देखील स्वतः अनेक वचनं त्या ठिकाणी प्रस्तुत करते. आणि अशी ही चर्चा चाललेली असताना राजाला खूप राग येतो, किती वेळ वाट पाहायची, म्हणून तो रागाने किती तुम्ही तिच्या डोक्यात हे सगळं वैराग्य भरवत आहात आणि हे वचन तिला सांगून डिस्टर्ब करत आहात म्हणून म्हणून सांगून त्यांच्यावर चिडतो, चालते वा इथून म्हणून म्हटल्याबरोबर अक्का महादेवीला वाईट वाटतं. हे जंगम सर्व तिथून निघून जाऊ लागतात. तेव्हा akkamahadevi थांबा थांबा म्हणून त्यांच्या पाठीशी जायला लागते. त्यावेळेस कौशिक राजा अक्का महादेवीचा पदर धरून म्हणतो की कुठे निघालीस, थांब इथंच म्हणून म्हटल्याबरोबर अक्का महादेवीला राग आवरत नाही आणि akkamahadevi त्यावेळेस एक वचन सांगते, हाताने अंगावरील पातळ धरू शकतोस पण अंगावरील काया धरणे साध्य आहे का?
अंगावरील वस्त्र आभरणे ओढून काढू शकतोस, म्हणून शरीरातील निर्वाण ओढणे साध्य आहे का? चन्नमल्लिकार्जुनाचे वस्त्र अंगावर असता मला लौकिक वस्त्राची काय पर्वा आहे? आणि अशा प्रकारे म्हणून ती आपल्या अंगावरील वस्त्र त्याच्या तोंडावर फेकते आणि त्याला सांगते राजाला की हे जे शरीर आहे हे शरीर खूप नश्वर असं शरीर आहे आणि अशा शरीरासाठी तू एवढा आसुसलेला आहे, आसक्त झालेला आहे, हे योग्य नव्हे. त्यावेळेस ती म्हशीला एक चिंता, चामाराला एक चिंता, धर्माला एक चिंता, कर्माला एक चिंता, मला माझी चिंता, ह्याला ह्याच्या कामाची चिंता, नको जा माझा पदर सोड मूर्खा, मला चन्नमल्लिकार्जुन देव प्रसन्न होतो की नाही याची चिंता. आता कुठलंही लग्न झालं असेल तर कुठलीही स्त्री आपल्या पतीला पदर धरला म्हणून मूर्ख म्हणून झिडकारणं शक्य नाहीये. म्हणजे याच्यावरून देखील, या वचनावरून देखील आपल्या लक्षात येतंय की कौशिकाशी विवाह तर झालेलाच नव्हता, तर उलट तिने वैराग्याचं जे काही आपलं वर्णन आहे हे वर्णन तिने या कौशिक राजाला ऐकून तिथून ती वस्त्राविना दिगंबर अवस्थेमध्ये गुरूंच्याकडे बाहेर पडते. राजाला वाटतं की असं करणं शक्यच नाहीये, पण त्याचा अंदाज चुकतो. मला या ठिकाणी आणखीन एक असं म्हणावंसं वाटतंय, कदाचित त्यांची चर्चा जेव्हा झाली असेल कौशिक राजाची आणि अक्का महादेवीची, जैन धर्माचा कौशिक राजा होता आणि जैन धर्मामध्ये पुरुष मात्र दिगंबर होऊ शकत होते किंवा दिगंबर अवस्थेमध्ये वैराग्याने त्यांनी निर्वाण प्राप्त करून घेत होते. त्यावेळेस त्यांनी चर्चेमध्ये देखील म्हटलं असेल की स्त्रीला वैराग्य येणं शक्यच नाही किंवा ती दिगंबर पुरुषाप्रमाणे राहणं शक्यच नाही असं कदाचित चर्चा झाली असेल. म्हणून ही अक्का महादेवीने हे आव्हान पेलून दिगंबर अवस्थेमधून राजमहालाचा त्याग केला असावा असं देखील या ठिकाणी मला त्याच्यामध्ये संशोधन होणं हे फार गरजेचं आहे. बरेच लोक म्हणतात की नंतरही जंगलामध्ये akkamahadevi वैराग्य कसं, किंवा काही जण असाही एक तिथं तर्क लावतात की गुरुदेवांनी पूर्वीच्या काळामध्ये घोंगडं हे पांघरलं जात होतं आणि असं हे घोंगडं कदाचित दिलेलं असावं आणि हे केसाळ घोंगडं पांघरून akkamahadevi तिथून बाहेर पडलेली असावी असाही एक गुरुदेवांच्याकडून, किंवा उडुतडीचं जे काही गावाचं नाव आहे त्याच्यावरून तिच्या आईने देखील वस्त्र ह्या घोंगडं असं पूर्वीच्या काळी जे काही देत होते वस्त्र म्हणून पांघरत होते ते दिलेले असावे. पण बरेच लोक कल्पक त्यांनी अक्का महादेवीची केस पायाच्या घोट्यापर्यंत होती आणि अशी ही केस याच्या केसाचंच वस्त्र केल्याप्रमाणे ती मागं पुढं ह्या वस्त्राने आपलं अंग झाकून तिथून बाहेर पडली असं सांगितलं जात आहे. आता विचार करून बघा, कुठं उडतडी शिमोगा आणि कुठं हे बसव कल्याण, खूप अंतर आहे हे. आणि एवढं मोठं अंतर हे ह्या अक्का महादेवीने आजही आम्हाला कुठं प्रवास करायचा म्हटलं तर स्त्री एकटी जाऊ शकत नाही, पण हा कोणीतरी बरोबर पाहिजे अशी अपेक्षा करता केली जाते. त्या काळामध्ये दळणवळणाची कोणतीही वाहनं उपलब्ध नसताना जंगलातून एकटी akkamahadevi अशा अवस्थेमध्ये बसव कल्याणपर्यंत कशी आली असेल? मला तर हा जो काही अक्का महादेवीचा विचार आहे हाच खूप अंगावर मोहून टाकणार आहे. आणि एवढंच नव्हे तर बसव कल्याणहून पुन्हा श्रीशैल पर्वताकडे जायचं हे अंतर काही थोडं नाहीये आंध्र प्रदेशात. आज ह्या जंगलामध्ये किंवा इथल्या उडुतडीहून बसव कल्याण आणि बसव कल्याणहून श्रीशैल पर्वत हा जो काही प्रवास आहे अक्का महादेवीचा, हा आजच्या स्त्रियांना देखील एक आदर्श म्हटला तरी हरकत नाही. अशी ही अक्का महादेवीची जी काही आपल्याला जीवनचर्या दिसून येते किंवा तिचं जीवन चरित्रामध्ये वर्णन आढळते, सो खरोखर हे आपल्याला थक्क करणार आहे, आत्मचिंतन करायला लावणार आहे. आत्मावलोकन करून आम्ही त्यातून काहीतरी तिचा आदर्श घेतला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये स्त्री ही स्वतंत्र राहते. अक्का महादेवींचं याच्यामध्ये जे काही वर्णन बऱ्याच रगळेमध्ये आलेलं आहे त्यामध्ये शून्य संपादनामध्ये तर फार सुरेख अक्का महादेवीचं चित्र शून्य संपादनकारांनी केलेलं आपल्याला मुळातून वाचणं किंवा मुळातून पाहणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. त्या प्रवासामध्ये अक्का महादेवींची जी काही वचनं आहेत ही ही प्रवासातील वचनं आपल्याला चिंतन करायला लावणार आहे. आम्ही देखील असं अरण्यातून जातो पण असं चिंतन आम्ही कधी करत नाही. त्यांनी एका वचनात म्हणतात, आवळा, लिंबू, आंबा, करवंदे यांना आंबट पाणी कोणी घातलं?
ऊस, केळी, फणस, नारळ यांना गोड पाणी कोणी घातलं? साळी, कस्तुरी, गुगुळ यांना तुरट पाणी कोणी घातलं? मरवा, मोगरा या फुलझाडांना सुगंधी पाणी कोणी घातलं? या सर्वांचं जल एक, भू माता एक, आकाश एक, सूर्यप्रकाश एक. जल, जमीन, द्रव्य, क्षार सर्व शोषून घेऊन वनस्पती आपल्यातील भिन्नता दाखवतात. आपली ही जी काही चवीची रुची आहे ही किती वेगळी दाखवतात. विचार करून बघा.